नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळेगाव ग्रामीण येथील गणराज मित्र मंडळाला जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार प्रशांतदादा भागवत यांनी भेट दिली आहे. यावेळी मंडळातर्फे त्यांना गणपती बाप्पाच्या आरतीचा मान देण्यात आला. आरतीवेळी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचा उत्सव आहे. याच माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकांशी संवाद साधण्याची संधी मिळते, असे प्रशांतदादा भागवत यांनी यावेळी सांगितले. या भेटीला विविध मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशनगर मित्र मंडळ अध्यक्ष गणेश शिंदे, मोरया मित्र मंडळ अध्यक्ष रोहन काळे, तसेच संतोष मराठे, गणेश शिंदे, सौरभ भागवत, राहुल भागवत, ओंकार पिंजन, निलेश रणपिसे आदी प्रशांतदादा भागवत युवा मंचाचे कार्यकर्ते उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या निमित्तानं भागवत यांनी युवकांशी संवाद साधत सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिला. त्यांच्या या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह पाहायला मिळाला. स्थानिक पातळीवर तरुण वर्गात त्यांची वाढती लोकप्रियता लक्षात घेता आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये प्रशांतदादा भागवत यांचा प्रभाव गणेशोत्सवातून जनतेवर उमटेल, अशी चर्चा गावोगावी रंगू लागली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.